चला तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत सिंहगडावर मिळणारी झणझणीत तिखट जाळ कांद्याची चटणी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा कांदा. कांद्याला शक्य तितकं बारीक चिरून घ्यायचं. आता कांदा सटकू नये यासाठी धारदार चाकू आणि कांद्याला घट्ट पकड पाहिजे. धारदार चाकू आणि कांद्याला घट्ट पकडून ठेवलं ना तर कांदा आपल्याला बारीक, मोठा, उभा, आडवा एकसारखा जसा हवा तसा चिरता येतो. आणि ही चटणी की नाही आधीच बनवून ठेवायची नाही, जेव्हा जेवायला बसणार ना तेव्हा बनवायची, एक नंबर लागते. आता यामध्ये आपल्याला सोसेल इतकंच लाल तिखट घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. ही लाल मिरची पावडर मी घरीच बनवलेली आहे, त्यात मी बेडगी मिरची सुद्धा घातली होती, त्यामुळे याला कलर बघा खूपच सुरेख आलाय. आता एका हातात पाव चमचा हिंग घेतले आणि एका हातात कडल्यामध्ये तेल गरम करून घेतले. हिंग या गरम तेलात घालायचं आणि हिंगाची ही चुरचुरीत फोडणी या कांद्यावर घालायची आणि याला एकजीव करून घ्यायचं. तयार झाली आहे आपली ही सिंहगडावरची तिखट जाळ झणझणीत चुरचुरीत कांद्याची चटणी. तर ही कांद्याची चटणी तुम्ही सिंहगडावर जाऊन खाल्ली का मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय सद्गुरू.